New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भाद्रपदा महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया म्हणजे गणपती आगमनाच्या पूर्वदिनी हरतालिका व्रत महिला मोठ्या मनोभावे करतात. या हरतालिकेच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यासह पार्वती व सखीच्या मूर्तीची कलात्मक रूपे बाजारात दाखल झाली आहे. आकर्षक रंगात रंगवलेल्या या हरतालिकेच्या मूर्ती लक्ष वेधून घेत आहेत. पार्वती आणि सखीसोबत मध्यभागी महादेवाची पिंड असलेल्या मूर्तींना पसंती मिळत आहे. तसेच काही मूर्तींमध्ये गणरायाचीही मूर्ती आहे. हरतालिका व्रत यंदा शुक्रवारी असल्यानं बाजारपेठेत हरतालिका मूर्तींसह पूजेसाठी लागणाऱ्या 16 प्रकारच्या झाडांची पत्री, फुले, फळे, सौभाग्य साहित्य खरेदीसाठी महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. तर पूजेसाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी महिला वर्गाची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. तसेच शहराच्या मुख्य मार्गावर शॉपिंग सेंटर येथे विविध प्रकारच्या फळांनी स्टॉल सज्ज झाले होते. त्यामुळे नागरिकांनी फळे खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती.